मसाल्याची अप्रतिम चव ह्या भेंड्यांमध्ये भरून घ्यायची आहे आणि त्यानंतर भाजल्यानंतर हा मसाला मस्त खमंग खुसखुशीत आणि सॉफ्ट अशी भेंडी, अप्रतिम चव. रेसिपी खूप इंटरेस्टेड आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आज मस्त खुसखुशीत भरली भेंडी बनवलेली आहे. भेंडीचा मसाला जो बनवलेला आहे तो अप्रतिम चवीचा आहे. खूप मोजकं साहित्य घातलेलं आहे पण तरीसुद्धा जबरदस्त चवीला झालेला आहे. रेसिपी खूप सोपी आहे, त्यामुळे पटकन सुरू करूया. तर मी भेंडी बघा मस्त कोवळी घेतलेली आहे. स्वच्छ धुवून घ्यायची भेंडी आणि त्यानंतर एका कोरड्या कपड्यावर ठेवून भेंडी चांगली कोरडी करून घ्यायची आहे. आता याचं शेवटचं टोक सहज तुटलेलं आहे. तुम्ही बघू शकाल भेंडी किती कोवळी आहे ती. देठाकडचा भाग पण काढून घ्यायचा आणि त्यानंतर मधोमध अशी एक उभी चीर द्यायची आहे. याचे दोन भाग करायचे नाही, फक्त याची उभी चीर देऊन घ्यायची आहे मधोमध, म्हणजे असा जो पोकळ गॅप असतो ना भेंडीला तो तयार होईल. इथे बघू शकाल तर इतपत आपल्याला ह्या भेंडीला कापून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे आपण सगळी भेंडी कापून घेणार आहोत. भेंडी सगळी कापून झालेली आहे. आता आपला जो स्पेशल मसाला आहे तो बनवून घेऊया. त्यासाठी अर्धी वाटी सफेद तीळ मस्त बारीक गॅसवर खमंग भाजायचे आहे. तीळ असे चांगले तडतडले की मग यामध्ये घालायचं आहे सुकं खोबरं. तर साधारण पाऊण वाटी सुकं खोबरं मी घालून मस्त खमंग भाजून घेणार आहे. तीळ आणि खोबरं छान भाजून झालेलं आहे. गॅस बंद करून घेतला तरी चालेल, पण तवा थंड होईपर्यंत 2-3 मिनिट तरी आपल्याला हे असं परतवून घ्यायचं आहे, म्हणजे ते करपलं जाणार नाही. तीळ खोबरं चांगलं थंड झाले की मग एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. यामध्ये पाणी घालायचं नाही, फक्त आपल्याला हे सुकंच पल्स मोडवर म्हणजे मिक्सर ऑन ऑफ करत चांगलं वाटून घ्यायचं आहे. आता यामध्ये 2 चमचे भाजलेलं बेसन घालायचं आहे आणि त्यानंतर शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आवडीप्रमाणे. तर मी 2 चमचे घालून घेतलेला आहे. आता मी थोडी प्लेट चेंज करून घेते कारण ते थोडंसं जास्ती झालेलं आहे सामान. कोथिंबीर घालायची, मिरची आणि लसूणची पेस्ट घालायची, चवीपुरतं मीठ घालायचं आहे, हळद घालायची आणि आपला घरचा साठवणीचा मसाला, त्याच्या आधी मी थोडासा धनाजिरा पावडर घालून घेतलेली आहे. साठवणीचा लाल मालवणी मसाला घालून झाला की मग यामध्ये 2 चमचे कोकम आगळ घालायचं. कोकम आगळ नसेल तर लिंबू रस वापरला तरी चालेल. छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पाण्याची अजिबात गरज लागणार नाही. आपलं जे खोबऱ्याचं आणि तिळाचं तेल असतं त्यामध्येच मस्त असं बाइंडिंग झालं पाहिजे. बघा छान असा मसाला तयार झालेला आहे. आता काय करायचं, कापलेली भेंडी घ्यायची आणि त्यामध्ये हा सगळा मसाला भरून घ्यायचा आहे. भेंडीमध्ये जेवढा लागेल तेवढाच मसाला अगदी व्यवस्थित दाबून भरून घ्यायचा, म्हणजे तो भाजतेवेळी सुटला जाणार नाही.
तर इथे सगळी भेंडी भरून झालेली आहे. दिसायला काय अप्रतिम दिसत आहेत बघा आणि खायलासुद्धा तितकीच मजा येणार आहे. कारण ही भेंडी आपण जेव्हा भाजणार ना तेव्हा हा मसाला मस्त खमंग आणि खुसखुशीत भाजणार आणि भेंडी अगदी सॉफ्ट मऊ लुसलुशीत लागणार. त्यामुळे सॉफ्ट आणि खुसखुशीत कॉम्बिनेशन मस्त आहे. त्यामुळे भेंडी भाजायची कशी ते बघून घेऊया. कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करायचं. मसाल्याची जी बाजू आहे ती खालच्या बाजूला ठेवायची आणि सगळी भेंडी अरेंज करून झाली की यावर झाकण लावून 5 मिनिट वाफवून घ्यायची आहे. 5 मिनिटांनंतर ही भेंडी परतवून घ्यायची, म्हणजे वरच्या साईडलासुद्धा चांगली भाजली गेली पाहिजे. गॅस अगदी बारीक ठेवायचा. मसाला मस्त खुसखुशीत भाजला याची खात्री करायची आणि मगच ही भेंडी परतून दुसऱ्या बाजूला छान भाजून घ्यायची आहे. पुन्हा 5 मिनिट झाकण लावूया आणि भेंडी मस्त शिजवून घ्यायची आहे. तेल कमी वाटलं तर साईडने थोडंसं तेल सोडायचं, झाकण लावून पुन्हा छान खमंग भाजून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकाल हा मसाला काय अप्रतिम झालेला आहे बघा. खुसखुशीत आणि सॉफ्ट अशी भेंडी, चवीला खूप अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. त्यामुळे नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा रेसिपी कशी झालेली आहे. तर नेहमीप्रमाणे आजची रेसिपीसुद्धा तुम्हाला आवडलेली असणार. तर रेसिपी कशी झालेली आहे मला पटकन कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सगळ्यांनाच या रेसिपीचा उपयोग होईल. तर अशा छान छान रेसिपीसाठी तुम्हाला आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. तर पटकन सबस्क्राईब करून बाजूची एक छोटी बेल प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे अशा छान छान रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. आपण भेटूया अशा छान रेसिपीसहित नवीन भागामध्ये. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार.